चोवीस मार्चला होळी दहन आणि पंचवीस मार्चला धुलिवंदन उत्सव येत असताना शहरात अनेक ठिकाणी वेगवेगळे रंग, पिचकारी साहित्याचे दुकाने सजली आहे. अशातच रंग साहित्याची खरेदी करायला अनेक बच्चे कंपनीसह कुटुंब सुद्धा शहरात दाखल झाले आहे. अशातच नागरिकांनी केमिकल रंगाचा वापर करू नये, ऑर्गॅनिक रंगाचा वापर करा असे आवाहन स्किन स्पेशलिस्ट डॉक्टर श्रेया श्रीगोपाल राठी यांनी आवाहन करून माहिती स्पष्ट केली.
धुलिवंदनाच्या दिवशी सोमवारी रंगाचे उधळण करण्यात येणार आहे. याच रंगात मैत्रीचे नाते जोपासले जाणार असून जुने वाद, वैमनस्याला तिलांजली देऊन आपापसात बंधुत्व निर्माण होणार आहे. याच उत्सवात आता गेल्या तीन दिवसांपासून शहरात अनेक रंग साहित्याची दुकाने सजली आहे. गुलालसह अनेक रंगाची दुकाने, पिचकारी, अनेक प्रकारचे मुखवटे विक्रीला सज्ज झाली आहे. या साहित्याची खरेदी करायला बच्चे कंपनी मोठ्या उत्सुकतेने आपल्या आई वडिलांसोबत शहरात दाखल झाले आहेत. लहान मुलांचा रंगपंचमीचा उत्सव काही औरच असल्याने अनेक मुलांनी अनेक रंगाची पिचकारी आणि मुखवट्यांची खरेदी केली. मात्र या रंगोत्सव होळी उत्सवात नागरिकांनी केमिकल रंगाचा वापर करू नये. रंग खेळताना त्यातील रासायनिक पदार्थांमुळे त्वचेला हानी पोहोचू शकते. त्यामुळे रंग खेळा पण त्वचा सांभाळा असा सल्ला रंगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्वचा तज्ज्ञ डॉक्टर श्रेया श्रीगोपाल राठी यांनी आवाहन केले आहे.
नमस्ते, मैं doctor Shreya Shri Gopal Rathi, skin specialist Amravati से आप सभी को होली की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देती हूँ। आने वाले पच्चीस तारीख को हम धूलिवंदन मनाएंगे, पर उसके लिए थोड़ी सी सावधानी रखनी भी ज़रूरी है। जैसे कि जब आप कलर्स खरीदने जाते हो तो केमिकल कलर्स नहीं खरीदते हुए ऑर्गेनिक या हर्बल कलर्स का ही यूज़ करें। मॉइस्चराइज़र यूज़ करना बहुत ज़रूरी है। जब आप होली खेलने जाते हैं उसके बीस मिनट पहले पूरे शरीर पर सनस्क्रीन लगाना ज़रूरी है। आपको सनग्लासेस पहनना ज़रूरी है। अगर आप चश्मा यूज़ करते हो तो कॉन्टैक्ट लेंसेज नहीं यूज़ करें। लड़कियों ने स्पेशल ध्यान रखना है कि बाल बांध के या चोटी बना के ही जाना है ताकि जो कलर है उसका डैमेज कम हो। और होली खेलने के बाद की भी चीज़ें बहुत इंपॉर्टेंट है, जैसे कि सेम डे कलर वॉश करने की या कलर निकालने की कोशिश नहीं करें। एकदम जेंटल सोप यूज़ करें, हार्श सोप या डिटर्जेंट नहीं यूज़ करना है, स्क्रब नहीं करना है। बाद में भी आपको मॉइस्चराइज़र कंटिन्यू करना है, सनस्क्रीन भी कंटिन्यू करना है। और ये ध्यान रखना है कि आप कोई भी पार्लर की प्रोसीजर या डॉक्टर की प्रोसीजर्स नहीं कराएं अपने स्किन के ऊपर। बस इतना ध्यान रखना है। बाकी आप होली खेल सकते हैं, एकदम खुश खुशी का माहौल है। आप सभी को हैप्पी होली।
अलीकडच्या काही वर्षात बाजारात सिंथेटिक रंगाचे प्रमाण वाढले आहे. हे रंग आकर्षित करणारे असले तरी त्यामुळे त्वचेवर पुरळ उठणे, खाज सुटणे अशी लक्षणे धुळवडीनंतर दिसतात. रंगामधील रसायने त्वचेसाठी हानिकारक असतात. रंगाच्या अतिवापरामुळे त्वचेचे नुकसान होते. अशात नागरिकांनी ऑर्गॅनिक रंगाचा वापर करावा असे आवाहन सुद्धा त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेया श्रीगोपाल राठी यांनी केले आहे.